नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
क्रांतिकारी जय भीम. काल संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याचा महाराष्ट्रातून देशातून तीव्र निषेध होतोय. आणि हा हल्ला एका व्यक्तीवर नाही आहे, हा हल्ला छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर चळवळीवरती आहे, पुरोगामी महाराष्ट्रावरती आहे. आणि भारतीय जनता पार्टी यांचा जो पदाधिकारी आहे त्यांनी हा हल्ला केलेला आहे, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा हल्ला त्या व्यक्तीने नसून हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. भारतीय जनता पार्टीनेच ही सुपारी दिलेली आहे असं आमचं मत आहे. त्याच्यामुळे त्या आरोपीवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. त्यांच्या संघटनेवरती बंदी आणली पाहिजे या महाराष्ट्रामध्ये. परंतु भारतीय जनता पार्टीने त्या अगोदर या महाराष्ट्राची आणि फुले शाहू आंबेडकर चळवळीची माफी मागितली पाहिजे, प्रवीणदादा गायकवाडांची माफी मागितली पाहिजे. आणि तसं तुम्ही करत नसाल, त्या आरोपीवर कठोर कारवाई करत नसाल, त्यांच्या संघटनावरती बंदी महाराष्ट्रामध्ये आणत नसाल, तर याद राखा, या महाराष्ट्रामध्ये तुमचं जेवढेही बीजेपीचे कार्यालय आहेत त्या मी या महाराष्ट्रामध्ये ठेवणार नाही. तुमचे आमदार, खासदार, येणाऱ्या काळात जे नगरसेवक होतील तर मंत्री असतील, ह्या महाराष्ट्रामध्ये कोणालाही आम्ही फिरू देणार नाही आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये प्रचारही करू देणार नाही. कारण हा निषेध तीव्र असणार आहे. कारण तुम्ही एका फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर काम करणाऱ्या एका चांगल्या व्यक्तीवरती हल्ला केलेला आहे, पुरोगामी महाराष्ट्रावर केलेला आहे आणि हा कदापि सहन होणार नाही. जय भीम, जय भारत.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.